नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2024 या संदर्भात इम्पॉर्टंट महत्त्वाचे क्वेश्चन आपण अभ्यासत आहोत. मित्रांनो, यामध्ये आज आपण इयत्ता 12वी 26/2/2024 रोजी होणारा वाणिज्य शाखेतील 12वी OCM म्हणजेच वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाच्या IMP क्वेश्चनची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, क्वेश्चन नंबर 2 त्यामध्ये संकल्पना स्पष्ट करा असा जो प्रश्न विचारलेला असतो त्या संदर्भातील आज संकल्पनांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे की कोणत्या इम्पॉर्टंट संकल्पना असणार आहेत. यामधील 2 ते 3 संकल्पना जरी आपल्याला बोर्ड परीक्षेत आल्या तरी देखील खूप चांगलं काम किंवा फायदा ह्या ठिकाणी तुमचा होणार आहे. तर मित्रांनो, 2 मार्कासाठी संकल्पनेचा प्रश्न असतो आणि यामध्ये संकल्पनेची अर्थ आणि त्याविषयीची इतर माहिती अशा प्रकारे 2 पॅरेग्राफ जरी केले तुम्ही किंवा मध्ये एक सोडून पुन्हा इतर माहिती आणि अर्थ सुरुवातीला अशा पद्धतीचं लिखाण केलं तर हे प्रश्न तुम्हाला पैकीच्या पैकी चांगले गुण मिळवून देऊ शकतात. वाणिज्य शाखेत स्कोरिंग करणारा विषय, महत्त्वाचा विषय म्हणून याचा जेवढा तुम्हाला अभ्यास करता येईल तेवढं तुमचे 12वीचे पर्सेंटेज वाढणार आहे. त्यामुळे या विषयाकडं पास होतोय म्हणून या दृष्टीने पाहू नका. आणि इथं मी काही संकल्पना देणार आहे त्या पहिल्या अभ्यासा याच्यानंतर तुम्हाला काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट वाटले असतील तर त्याही अभ्यासाने त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. तर चला पाहूयात कोणत्या संकल्पना आहेत. पहिले आहे मित्रांनो उद्योजकता विकास, यानंतर दुसरे आहे उद्योजक, त्यानंतर तिसरी संकल्पना जीवन विमा. विम्याचे बरेचसे प्रकार आहेत, तर इथं मी एक घेतला आहे. बऱ्याच वेळेला या विम्यावरती पण प्रश्न या संकल्पनेत विचारले जातात. सागरी विमा. त्यानंतर आत्ता देशामध्ये जगामध्ये हे प्रमाण थोडेसे जास्त असल्याने स्टार्टअप. यानंतर नेक्स्ट संकल्पना आहे सामाजिक जबाबदारी. त्यानंतर सातवी संकल्पना विपणन मिश्रण. यानंतर नेक्स्ट आठवी संकल्पना आहे आउटसोर्सिंग. त्यानंतर 9 लेबलिंग.
पुढची संकल्पना आहे 10 KPO, IPO या संकल्पना. यानंतर नेक्स्ट पुढची संकल्पना आहे 11 नंबरची संकल्पना आहे बा जनहित याचिका. त्यानंतर आहे व्यवस्थापन. 13वी संकल्पना विश्वस्त. त्यानंतर 14 संघटन. 15वी संकल्पना ई व्यवसाय, जो आता मोठ्या प्रमाणात चालतो, ती पण संकल्पना काही वेळेस विचारली जाऊ शकते. नेक्स्ट आहे 16वी संकल्पना लोक अदालत. त्यानंतर 17 बाह्य सेवा. 18वी संकल्पना आहे समन्वय. त्यानंतर आहे 19 विमा. विम्याचं मी सांगितलं संकल्पना बरेच आहेत. त्यानंतर राज्य आयोग, जिल्हा आयोग या आयोग देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी देखील इतर ठिकाणी त्याच्यावर प्रश्न विचारलेले दिसतात, पण इथेही काही वेळेस संकल्पनेमध्ये विचारता येऊ शकता किंवा विचारले जाऊ शकतात. तशा मित्रांनो एकूण 20 संकल्पना आहेत, अभ्यास करा आणि याच्या व्यतिरिक्त इतर प्रकरणांमधील संकल्पना देखील तुम्हाला विचारात घ्यायच्या आहेत, पण ह्या थोड्याशा इम्पॉर्टंट महत्त्वाच्या संकल्पना आहेत, या प्रथम अभ्यासून ठेवा. यामध्ये 1-2 जरी संकल्पना आल्या तरी मी म्हणेल की तुमचं निम्मं काम या ठिकाणी सोपं झालं. इतर एखाद दोन संकल्पना नंतर तुम्ही अभ्यासू शकता, प्रथम या संकल्पनांचा अभ्यास करून घ्या. मित्रांनो असेच आपण इतर सर्व प्रकरणांतील जे Important question आहेत प्रत्येक प्रश्नानुसार व्हिडिओ अपलोड करणार आहेत आणि अभ्यास करत असताना अजूनही एक दिवस पूर्ण तुमच्याकडं शिल्लक आहे, तर ह्या एक दिवसामध्ये मी तुम्हाला एक स्ट्रॅटेजी देतो की कुठल्या प्रकरणांचा अभ्यास करा, त्या प्रकरणातलं जेवढा काही अभ्यास करता येईल तेवढे करा, तरी तुम्ही किती चांगले गुण मिळवू शकतायत त्याचा अभ्यास पुन्हा एकदा मी सांगणारच आहे. ऑलरेडी आपण VIMP आणि IMP question महत्त्वाच्या ट्रिक्स जेव्हा अभ्यासल्या त्यावेळेस मी एक टेक्निक सांगितली होती तुम्हाला 80-20ची. तर त्या 80-20 टेक्निकप्रमाणे या विषयात कोणत्या प्रकरणांचं सिलेक्शन करायचं आणि कसा अभ्यास करायचा यावरती आपण नेक्स्ट एक व्हिडिओ बनवतो आहे, त्याचाही अभ्यास करा आणि जास्तीत जास्त चांगले मार्क ह्या विषयात मिळवा, जेणेकरून तुमचं 12वीचं टक्केवारीत वाढ होईल, स्कोरिंग वाढेल आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच रिझल्टवरती पाहायला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितींसोबत. तोपर्यंत नमस्कार.